बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर अचूक हल्ले करण्यात इस्रोनं महत्त्वाची भूमिका बजावली. इस्रोच्या उपग्रह नेटवर्कमधील माहितीच्या मदतीनं भारतीय सैन्यानं लष्करी रडार प्रणाली नष्ट करण्यात आणि पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले निष्प्रभ करण्यात यश मिळवलं. इस्रोचे उपग्रह नेटवर्क भारतीय दलांना दहशतवाद्यांच्या लपण्याची ठिकाणं अचूकपणे ओळखण्यासाठी, हल्ल्याचे लक्ष्य निश्चित करण्यासाठी आणि पाकिस्तानी सैन्याच्या तळांवर शस्त्रास्त्र आणि सैन्याच्या हालचाली आणि रडार स्टेशन्सची माहिती प्रदान करण्यासाठी आवश्यक असलेली माहिती पुरवत आहे. याशिवाय त्यांच्या इलेक्ट्रॉनिक क्रियाकलापांचा मागोवा घेणं, प्रत्येक संवेदनशील क्रियाकलाप पकडण्यासाठी आणि गुप्तचर माहिती मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. सध्या इस्रोचे किमान सात उपग्रह संवेदनशील आणि गुप्त माहिती मिळवत आहेत. दहशतवादी लॉन्च पॅड आणि पाकिस्तानी लष्करी तळांचे फोटो मिळत आहेत. इस्रोच्या सात पाळत ठेवणाऱ्या उपग्रहांकडून सशस्त्र दलांना अचूक माहिती मिळतीये. कार्टोसॅट शून्य पूर्णांक सहा मीटर ते शून्य पूर्णांक पस्तीस मीटर पर्यंत उच्च रिझोल्युशन प्रतिमा प्रदान करू शकते. याद्वारे पाकिस्तानच्या दहशतवादी लॉन्च पॅड आणि लष्करी तळांच्या अचूक स्थानाचे आणि हालचालींचे स्पष्ट चित्र प्राप्त झाले. दिवसाच्या चांगल्या प्रकाशात सीमावर्ती भागात या उपग्रहावरून रिअल टाइम प्रतिमा आणि व्हिडिओ क्लिप मिळू शकतात.
भारत पाकिस्तान तणावानंतर नऊ राज्यांमधील बत्तीस विमानतळे पंधरा मेपर्यंत बंद करण्यात आले आहेत. यापूर्वी ही विमानतळे दहा मेपर्यंत बंद होती. ज्या राज्यांमध्ये ही विमानतळे बंद आहेत त्यात जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश यांचा समावेश आहे. दरम्यान इंधन टंचाईच्या खोट्या अफवांमध्ये तेल कंपन्यांनी देशवासियांना आश्वासन दिले की भारतात पेट्रोल, डिझेल आणि स्वयंपाकाच्या गॅसचा एल पी जी पुरेसा साठा आहे, घाबरून खरेदी करण्याची गरज नाही. सरकारी मालकीच्या Indian Oil Corporation I O C, Bharat Petroleum Corporation Limited B P C L आणि Hindustan Petroleum Corporation Limited H P C L यांनी स्वतंत्र निवेदनात पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे आश्वासन दिले आहे. त्याचवेळी गेल्या दोन दिवसात दिल्ली विमानतळावरून एकशे अडतीस देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. दरम्यान मुंबई हवाई वाहतूक नियंत्रण ए टी सी वरील दबाव वाढला आहे. पाकिस्तानचे हवाई क्षेत्र बंद असल्याने मुंबई ए टी सी युरोप, उत्तर आणि दक्षिण अमेरिकेसाठी उड्डाणे हाताळत आहे. नागरी विमान वाहतूक विभागाने एक नवीन सल्लागार जारी केला आहे. आता प्रवाशांना दुहेरी सुरक्षा तपासणीतून जावे लागेल. याबाबत एअर इंडिया, अकासा, स्पाइसजेट आणि इंडिगो एअरलाइन्सनीही विमानतळावर तीन तास आधी पोहोचण्यास सांगितले आहे.
अमित शहा यांच्या नेतृत्वात शरद पवार यांनी काम करावं का, असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला. अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार नाही, ही आमच्या पक्षाची आणि कार्यकर्त्यांची भूमिका आहे. त्यासाठी राजकारण सोडून बाजूला जाऊ किंवा प्रतीक्षा करू, मात्र आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार नसल्याचं ते म्हणाले.
त्यामुळे सुप्रिया सुळे आणि शरद पवार ते नेतृत्व स्वीकारणार आहेत का, हा माझा पुढचा प्रश्न असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. आम्ही त्यांचे चाहते आहोत, त्यामुळे आमचं हृदय तुटत असल्याचं देखील ते म्हणाले. या संबंधी बोलताना संजय राऊत म्हणाले की शरद पवार आणि अजित पवार हे काल देखील रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमात एकत्र होते, ते एकत्रच आहेत. ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी आमचं सरकार पाडलं, ज्यांनी सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी हात मिळवणी आम्ही करणार नाही, ही आमची स्वाभिमानी भूमिका आहे. मग जे होईल ते होईल. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मूळ शिवसेनेची भूमिका पक्की आहे, त्यासाठी सत्ता गेली याच्यात, अशा शब्दात संजय राऊत यांनी भावना व्यक्त केली आहे. आमचे साखर कारखाने किंवा शिक्षण संस्था नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे आम्हाला कोणतीच चिंता नाही. जे आमच्याकडे होते ते ईडीनं आधीच घेतलंय, त्यामुळे आम्ही परखडपणे उभे आहोत. त्या प्रवृत्तीविरोधात लढण्यासाठी आम्ही उभा असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे आणि अजित पवार उभे केले आहेत. उद्या ते आणखी पन्नास जण उभे करतील. ते महाराष्ट्राची वाताहत करत असल्याचा आरोप करत राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे.
राज्यात केंद्र सरकारच्या हमीभाव योजनेत नाफेड व एन सी सी एफ यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात खरेदी केलेला शेतमाल तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाची साठवणूकही वखार महामंडळाच्या गोदामात होते. त्यामुळे आवश्यकतेनुसार गोदाम साठवणूक क्षमतेत वाढ करण्याच्या दृष्टीने देशासह जागतिक पातळीवरील साठवणूक तंत्रज्ञानाचा अभ्यास करावा व त्या माध्यमातून तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत साठवणूक तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी नियोजन करावे, असे प्रतिपादन पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिले. पुणे येथे महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या संचालक मंडळासोबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक कौस्तुभ दिवेगावकर, सहव्यवस्थापकीय संचालक दीपक शिंदे यांच्यासह महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. रावल म्हणाले, राज्यात सद्यस्थितीत महामंडळाची उपलब्ध साठवणूक क्षमता ही स्वमालकीची सतरा पॉईंट बावीस लाख मेट्रिक टन आणि भाडेतत्वावरील सात पॉईंट तेहतीस लाख मेट्रिक टन अशी चोवीस पॉईंट पंचावन्न मेट्रिक टन आहे. येत्या काळात नवीन सुमारे बावन्न हजार मेट्रिक टन साठवणूक क्षमतेचे गोदाम निर्मिती संदर्भात व्यवहार नियोजन करावे. राज्यातील गोदामाचे रेटिंग करून घ्यावे, जेणेकरून केंद्र सरकारच्या सवलतीचा लाभ घेता येईल. राज्यातील गोदामामध्ये सनियंत्रण तसेच कामकाजात पारदर्शकता राहण्याच्या दृष्टीने सीसीटीव्ही बसवून त्याचे नियंत्रण कक्ष पुणे येथील वखार महामंडळाच्या कार्यालयात करावे. यामुळे राज्यातील गोदामात उपलब्ध साठवणूक क्षमतेपेक्षा अधिक साठवणूक क्षमता वाढण्यास मदत होईल. शेतकऱ्यांना साठवणूक भाड्यामध्ये पन्नास टक्के आणि शेतकरी उत्पादन संस्थांना पंचवीस टक्के सवलत दिली जाते. साठवणूक केलेल्या मालास शंभर टक्के विमा संरक्षण तसेच शेतमाल तारण कर्ज उपलब्ध करून दिले जाते.
भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाले. दोन्ही देशांकडून एकमेकांवर हल्ले केले जात आहेत. भारताच्या सीमेवर पाकिस्तानी सैन्य कुरघोड्या करतच आहे, त्याला भारतीय सैन्य सडेतोड उत्तर देत आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बोलायचं नसतं तर डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असते, अशी प्रतिक्रिया पवार यांनी दिली आहे. ते बारामती इथं माध्यमांशी बोलत होते. बारामती इथं शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना सध्या सुरू असलेल्या भारत पाकिस्तान युद्धावर भाष्य केलंय. भारत पाकिस्तान तणावावर आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या अपिलाबद्दल शरद पवारांना विचारण्यात आलं. त्यावर बोलायचं नसतं तर डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असते असं म्हटलंय. तसंच शरद पवार यांनी केंद्र सरकारच्या या धाडसी निर्णयाचं कौतुकही केलंय. या कठीण काळात केंद्र सरकारला पूर्ण पाठिंबा असल्याची ग्वाही देखील त्यांनी ट्विटद्वारे दिली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री यांच्याशी संवाद साधला. भारतीय सशस्त्र दलांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं आणि त्यांनी केलेल्या कारवाईसाठी त्यांचं अभिनंदनही केलं. या कठीण काळात सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा असल्याची ग्वाही दिली, असं ट्विट शरद पवारांनी केलं होतं. दरम्यान पाकिस्तानच्या शनिवारी रात्री हल्ल्यानंतर भारतानं त्यांच्या चार हवाई तळांवर हल्ला केला. वृत्तसंस्था ए एन I सूत्रांच्या हवाल्यानं ही माहिती दिली आहे. सीमा सुरक्षा दलानं शनिवारी एक व्हिडिओ जारी केला. त्यात पाकिस्तानातील सियालकोटमधील दहशतवादी लॉन्चपॅडचे फुटेज आहे, जे बी एस एफनं उद्ध्वस्त केलं होतं. इथून ड्रोन डागले जात होते. शुक्रवारी संध्याकाळी सात सत्तेचाळीस ते दहा सत्तावन्न दरम्यान पाकिस्ताननं जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरातमधील सव्वीस शहरांमध्ये पाचशे पन्नासहून अधिक ड्रोन डागले. हा हल्ला सैन्यानं हाणून पाडला. शनिवारी सकाळी पाकिस्ताननं पुन्हा जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, हरियाणा आणि गुजरातवर हल्ला केला. राजौरी, पूंछ आणि जम्मूमध्येही जोरदार गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात राजौरीच्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यासह पाच जणांचा मृत्यू झाला.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या एका मुलाखतीने तसेच अनौपचारिक गप्पांमध्ये केलेल्या विधानांनी राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे. मात्र मुलाखतीमधील एका वक्तव्यावर माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी चिंता व्यक्त केली आहे. सत्तेत जायचं की नाही ते नव्या पिढीने ठरवायचं आहे, असे जे विधान पवारांनी केले आहे ते फार गंभीर आहे, असे चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे. एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही, दोघांनी एकत्र यायचं की नाही याचा निर्णय अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे. तसेच सत्तेत सहभागी व्हायचं की विरोधात बसायचं हा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे, अशी विधाने पवार यांनी या मुलाखतीदरम्यान केली आहेत. पवारांच्या विधानाचे वेगवेगळे तरंग राज्याच्या राजकारणात उमटत आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकत्र येणार, सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार अशा चर्चा पुन्हा राज्यात सुरू झाल्या आहेत. मात्र याबाबत सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी कोणतेही भाष्य केलेले नाही. त्यामुळे पवारांच्या त्या विधानानंतर दोन्ही राष्ट्रवादींच्या भविष्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान सत्तेत जायचं की विरोधात बसायचं हे सुप्रिया सुळे यांनी ठरवावं. या विधानाबाबत माजी केंद्रीय मंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी गंभीर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, सरकारमध्ये सामील व्हायचं की नाही ते त्यांच्या पक्षातील ज्युनियर नेत्यांनी निर्णय घ्यावा. म्हणजे पवार यांच्या विरोधात नाहीत हे स्पष्ट होते. सत्तेत जाण्यासाठी बरेच लोक इच्छुक आहेत, त्यांना माझी हरकत नाही, असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यावर गंभीरपणे विचार केला पाहिजे.
तरुण पिढीकडे जबाबदारी देण्यामध्ये कोणतीही चूक नाही. पवारांनी इतर जी काही विधाने केली आहेत त्याबाबत माझी हरकत नाही, पण सत्तेत जायचं की नाही हे ठरवायचंय. म्हणजे तसं झालं तर जायला हरकत नाही, हा विचार जास्त गंभीर आहे. तसं झालं तर ते दुर्दैवी ठरेल, असे विधान पृथ्वीराज चव्हाण यांनी केले आहे.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थिती दरम्यान काँग्रेस पक्षानं केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारवर टीका केली आहे. I am एफच्या माध्यमातून पाकिस्तानला कर्ज मिळणार आहे, यावरून काँग्रेसनं मोदी सरकारवर निशाणा साधलाय. त्याला आता भारतीय जनता पक्षाचे नेते केशव उपाध्ये यांनी प्रत्युत्तर दिलंय. देशातील युद्धाच्या स्थिती असताना अशा काळात सरकारवर राजकीय वातावरण तयार करण्यासाठी आरोप करणं हे लज्जास्पद असल्याचं केशव उपाध्ये यांनी म्हटलंय. टीका आत्ताच करायची होती का, असा प्रश्न उपस्थित करत भाजप नेते केशव उपाध्ये यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. या संदर्भात काँग्रेसच्या या फालतू टीकेकडे बघण्याची वेळ नाही. देश एकीकडे युद्ध लढत असताना सरकारच्या पाठीमागे ठाम उभं राहण्याचं सोडून काँग्रेस राजकारण करत असल्याचा आरोप केशव उपाध्ये यांनी केलाय. ही राजकीय टीकेची वेळ नाही, एवढं भान काँग्रेस पक्षाला कधी येणार, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. या संबंधित एका पोस्टमध्ये केशव उपाध्ये म्हणाले, I am एफनं पाकिस्तानला बेलआउट पॅकेज जाहीर केलं असून या अंतर्गत त्यांना एक पूर्णांक तीन अमेरिकन बिलियन डॉलरचं कर्ज मिळणार आहे. अर्थात हे कर्ज मिळू नये म्हणून भारतानं I am F विषयी जाहीर नाराजी व्यक्त केली होती, पण त्यासाठी झालेल्या मतदानाला अनुपस्थितीत राहिला. यावरून काँग्रेसनं केंद्र सरकारवर काल टीका केली. वास्तविक पाहता साठ वर्ष या देशाची सत्ता भोगलेल्या काँग्रेसला I am F मधील नियम माहीत असायला हवेत, कारण I am F मध्ये कोणतंही नकारात्मक मतदान घेतलं जात नाही. म्हणजे एकतर हो म्हणून मत देता येतं किंवा मतदानावर बहिष्कार टाकता येतो आणि आपण भारत देश म्हणून याबद्दल जाहीर नाराजी व्यक्त करत बहिष्कार टाकला. जयराम रमेश यांच्यासारख्या ज्येष्ठ काँग्रेस नेत्यानं काल मोदी सरकार घाबरून मागं सरकलं अशी टीका केली. देश युद्धाच्या स्थितीत असताना अशा काळात सरकारवर राजकीय वातावरण तयार करण्यासाठी आरोप करणं लज्जास्पद आहे. राजकारणाचीही वेळ नाही, काँग्रेसच्या या फालतू टीकेकडे बघण्याचीही वेळ नाही, परंतु देश एकीकडे युद्ध लढत असताना सरकारच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं सोडून काँग्रेस राजकारण करत आहे. सरकार जर घाबरत असतं तर पाकिस्तानची जी भीक मागण्याची दयनीय अवस्था आज झाली आहे ती झाली नसती. असो, राजकीय टीकेचीही वेळ नाही, एवढं किमान भान काँग्रेस पक्षाला कधी येणार, असा प्रश्न केशव उपाध्ये यांनी उपस्थित केलाय.
युपीएससी प्रिलिम्स परीक्षा दोन हजार पंचवीस ची तारीख जवळ येत आहे. यंदा केंद्रीय लोकसेवा आयोग युपीएससी ही परीक्षा पंचवीस मे रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी नोंदणी केलेले उमेदवार आता ॲडमिट कार्ड येण्याची वाट पाहत आहेत. या परीक्षेसाठी ॲडमिट कार्ड मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जारी होण्याची शक्यता आहे. पण सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम युपीएससी सिव्हिल सर्व्हिस परीक्षेवर सीएसई देखील होऊ शकतो. यावरून सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. युपीएससी प्रिलिम्स परीक्षा पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. सध्याची तणावाची परिस्थिती पाहता जर युपीएससी प्रिलिम्स परीक्षा पुढे ढकलण्यात आली तर युपीएससी त्यांची अधिकृत website U P S C dot G O V dot in वर त्याबाबतची सूचना जारी करेल. दरम्यान केंद्रीय लोकसेवा आयोगाने बेंचमार्क दिव्यांगत्व असलेल्या व्यक्ती, दिव्यांगत्व व्यक्ती, P W B D, P W D श्रेणीतील उमेदवारांसाठी एक महत्त्वाची अधिसूचना जारी केली आहे.
ज्यांनी आगामी प्रिलिम्स परीक्षेसाठी स्क्राईबची सुविधा घेण्याचा पर्याय निवडला आहे. युपीएससीने जारी केलेल्या नोटिशीनुसार ज्या पी डब्ल्यू बी डी उमेदवारांनी स्क्राईबचा पर्याय निवडला आहे, ते प्रिलिम्ससाठी त्यांचे स्क्राईब बदलू शकतात. त्यासाठी त्यांनी अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेपर्यंत त्यांचा विनंती अर्ज सादर करायचा आहे.